आज आपण अंजनगाव सुर्जी या विभागात आलेलो आहे आणि स्प्रिंकलरची नवीन सिस्टीम आमच्या ज्याला आपण अत्याधुनिक शेतकरी म्हणतो, दिग्रसचे भुवन भाऊ आसवार पण आमच्यासोबत आहेत आणि या अंजनगाव परिसरामध्ये आहोत. जनरली काय होतं आपल्या इकडं, असे याच्या किती राहते शिफ्टमध्ये?
12 राहते जवळपास.
हां, 12 समजा, पण एकच पाईप असतो आहे ना, तर इथे तो 2.5 इंचचा पाईप राहतो आणि छोटे छोटे पाईप याच्यामध्ये आपण पाहतो की ही स्प्रिंकलरची नवीन सिस्टीम आता आम्हाला या अंजनगाव परिसरामध्ये दिसली आहे.
12 12. हा, एकच पाईप राहतो. तो 2.5 इंची राहतो तो पाईप. हा,
आणि सगळ्या हा जो पाईप आहे मित्रांनो, जो मेन पाईप आहे तर तो 2 इंचीचा आहे आणि इतर जे पाईप आहे छोटे छोटे साईडलाच आपल्याला ते स्प्रिंकलर ते 1 इंची पाईप लावून म्हणजे ॲट अ टाईम यामध्ये आपला वेळही वाचेल आणि समजा एखाद्या वेळेला हां आणि इलेक्ट्रिसिटी ज्या वेळेला मित्रांनो जाते तर त्यावेळेला आपलं ॲट अ टाईम पूर्ण जे शेत आहे तर ते याच्यामधून ओलीत होईल आणि ही एक नवीन अत्याधुनिक संशोधन आहे.
तो 2 इंची, 2 इंची. हे 1 इंची पाईप लावला. हां, आणि जास्तीत जास्त जागा कव्हर केल्या जाते याच्यात, खोलीत जास्ती होते. हा,
तर हे आपल्या विदर्भातील त्याही लोकांनी, त्याही शेतकऱ्यांनी याचा जर मित्रांनो उपयोग केला, स्वीकार केला तर नवीन निश्चित.
कमी वेळात कमी लाईनमध्ये
हां बोला भाऊ, आपले भाऊ पण आलेले आहे. भाऊ नाव काय आपलं?
राहुल खरोळे.
हां, राहुल भाऊ खारोडे आलेले आहेत. राहुल भाऊ, आम्हाला हे आम्ही दिग्रसचे आहोत तर आम्हाला हे नवीन सिस्टीम दिसलेली
हां हां
नवीन सिस्टीम वाटली आम्हाला,
आहे.
हां हां
म्हणून आला.
तर हे छोटे छोटे पाईप लावून
आमच्या इकडं नाही राहते एवढं. हां,
हां.
म्हणजे आमच्या इकडे हे एकची मोटर असते ना, त्याच्यामध्ये आम्ही पाईप टाकतो. हा हां, त्या टाईप चालतंय.
आमच्या इकडं ते पण ते तुमचं ते कसं आहे मोठं त्या टाईप राहते.
पिंकर आहेत हे, मायक्रो पिंकर आहेत.
हा, हे मायक्रो
हे मायक्रो स्प्रिंकलर आहे. तर याविषयी बोला थोडं, हे नवीन कधी घेतलं तुम्ही, याचा काय फायदा?
नवीन आहे, सांगा यांना.
याला याला 3 वर्ष झालेले आहेत.
इकडे इकडे बोला. हां हो हो
3 वर्षापासून आमचं हेच चालू आहे कांद्यासाठी.
हा,
हो हो. आणि आपलं कुठलं गाव आहे?
अरे बा,
आमचं मलकापूर आहे.
मलकापूर.
हां हां.
मलकापूर गाव आहे ना?
हे आमची पूर्वी लागवणची जमीन आहे.
हा हा,
बरं बरं बरं,
पूर्वी आमची इथं 70 ते 80 एकर जमीन आहे
ओके ओके.
इथं घ्या ना, इथं घ्या, समोर घ्या ना, ते समोर घ्या, असं
लागवणची. हा.
हां, समोर पकडा.
असं असं.
नाही नाही, हे असं बोला काय.
हे माईक होय, माईक होय समोर.
हां, तर भाऊ आता याच्यामध्ये ही पद्धत 2 वर्षापासून तुम्ही घेता, याचा नेमका काय फायदा आहे? म्हणजे कमी वेळेमध्ये.
याच्यात कसं आहे की आपल्याला हे पिंकर बदलाचे काम नाही आहे.
हां
हा,
कॉक बदलाला
हां
डायरेक्ट लगेच चालू.
डायरेक्ट चालू होते. हे तिकडे चालू आहे, ते बघून घ्या.
हो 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 हो
तिकडला कॉक बंद केले इकडे लागतात.
हां हां, म्हणजे एकदा कॉक बंद केला की आपला वेळही वाचतो
वर सर्व चालते समजा.
हां, म्हणजे सर्वच चालते.
आणि ज्या वेळेला कमी पाण्याची गरज आहे तर त्यावेळेला आपण या पद्धत.
आपल्याला जेवढं जेवढं पाहिजे पाणी तेवढंच पाणी आपण देऊ शकतो त्याला.
हां हां हां,
हां, हे
बरोबर आहे.
म्हणजे पाण्याची बचत होते.
हां, हे पिंकरचं आहे तर कसं आहे, याची जास्त होते पाणी.
हा हा, पाण्याची बचत होते. हा हा
हां हां हां
आपल्याला 1 घंट्याची पाहिजे तर 2 घंट्याची पाहिजे.
हा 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 हा.
पिंकरमध्ये कसं होते, जास्त पाणी होते, याच्यात नाही होत.
जादा पाणी. बरोबर.
याच्यात कांदा फ्रेशमध्ये राहते,
कारण आज मी ते
हा हा.
जेवढं पाणी पाहिजे तेवढंच पाणी भेटून जाते.
हे मायक्रो मग विकत भेटते का?
समोर येतो.
हां, तर हे संच कुठून विकत आणला हा?
हे आपण
पूर्ण हे
दर्यापूर हरणे.
हरणीपासून आणलं, अंजनगावचे हरणे.
अंजनगावचे आहे.
हां, तर अंजनगावचे हरणे म्हणजे
कितीला पडते अंदाजे?
हे आम्ही हे सबसिडीवर आणलेले.
सबसिडीवर ना?
किती किती
हां
तरी अंदाजे?
भरा लागते किती?
आम्ही कमसे कम 70 ते 80 हजार रुपये भरले.
हा,
हां,
हा हा.
आणि त्याच्यानंतर हे तर आमच्यापाशी आहे 9-10 एकराचं आहे.
त्याच्याला किती एकराचा आहे मग सेट? 10 एकराचा.
बरं बरं.
10 एकराचा फुल
हं.
हे 3 एकराचं आहे.
हा, तिकडं
हां,
3 एकर तिकडे.
आहे, तिकडे
हां, असं 9-10 एकराचं आहे आमच्यापाशी.
सेट आहे पूर्ण.
हां, पुरा नाही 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 नाही, एकरी 70चा आहे.
तेवढा 70,000त झाला का? 9-10 एकर. 70,000चा नाही, एकरी 70,000,
एकरी 70.
हां,
तर निश्चितपणे आता थांब बोलतो.
एकरी 70,000.
तर मित्रांनो, ही आपण नवीन बाब बघितलेली आहे. अंजनगाव तालुक्यात आम्हाला मॅक्झिमम म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये ज्याला आपण विदर्भाचा कॅलिफोर्निया संत्रा पिकतो, संत्रा आणि केळी हे अंजनगाव तालुक्यात पिकते आणि हे नवीन मेथड निश्चितपणे आपल्या दारव्हा, दिग्रस, नेर, यवतमाळ, वाशिम
ते लुकून द्यायचे याच्यात.
भेटते काय?
याही शेतकऱ्यांनी या ठिकाणी अशीच पद्धत जर अनुभवली तर आपला वेळ त्याच्यामध्ये वाचेल. 80,000 रुपये याचा एकरी खर्च आहे आणि याला सबसिडी पण शासनाची याच्यावरती अवेलेबल आहे. तर ह्या जी सिंचनाची मेथड आहे मित्रांनो, तर अशी मेथड आपण आपल्या जर शेतामध्ये वापरली तर निश्चितपणे हे त्याचा स्टँड आहे, म्हणजे स्प्रिंकलर स्टँड व्हासाठी, आणि अतिशय छोट्या नळीमध्ये आपल्याला हे या ठिकाणी उपलब्ध
1.5 इंची आहे.
1.5 इंची.
1.5 इंचीमध्ये आपल्याला या ठिकाणी 1.5 इंची पाईपमध्ये ही सिस्टीम आपल्याला करता येते. तर ही नवीन स्प्रिंकलरची सिस्टीम आपण यूज करा. धन्यवाद.
15 ते 20 फूट आहे.
हा, सर्व तयार भेटते.
अंजनगाव सगळं भेटतं.